मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर aadhar center घेण्यासाठी इच्छुक असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. जिल्हा सेतू समितीच्या माध्यमातून आधार केंद्रासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यासाठी आजपासून ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कोणत्या जिल्ह्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि यासाठी कोण अर्ज करू शकतो, कोणाला aadhar center मिळणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. सेतू समिती nanded आधार संच सूचना. तर nanded जिल्ह्यासाठी जाहिरात निघालेली आहे. तर या ठिकाणी जिल्हा सेतू समिती जिल्हाधिकारी कार्यालय nanded या ठिकाणी आधार संच मिळवण्यासाठी आवेदनपत्रासोबत आपले सरकार सेवा केंद्र चालकाचे अनिवार्य कागदपत्र. तर आता यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये काय काय क्रायटेरिया संपूर्ण माहिती पाहूया. आधार संच मिळवण्यासाठी फक्त जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आलेल्या आपले सरकार सेवा चालकांनीच अर्ज करावे, इतर अर्जांचा विचार केला जाणार नाही. दुसरा आहे, आपले सरकार सेवा केंद्र चालक यांनी 24 जून 2025 ते 4 जुलै 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. तिसरा आहे, सदर कालावधीनंतर प्राप्त होणाऱ्या अर्जांचा विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. अर्जामध्ये सर्व माहिती परिपूर्ण भरावी आणि आवश्यक सर्व कागदपत्रे तुम्हाला ऑनलाईन अपलोड करायचे आहेत. यामध्ये 12वीचे गुणपत्रक असेल, त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्राची जी काही ID असेल त्याचा तुम्हाला रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट असेल. त्यानंतर 7 नंबर आहे aadhar card upload करायचं आहे, पॅन कार्ड अपलोड करायचं आहे, बँकेचे पासबुकची झेरॉक्स आणि 10 नंबर आहे अर्जदारांनी अर्ज शुल्क रक्कम म्हणजे डिपॉझिट रक्कम किंवा ॲप्लिकेशन फी म्हणतो आपण, ई सुविधा कलेक्टर nanded गुरुद्वार ब्रँच nanded याचा अकाउंट नंबर, IFSC code आणि SBI जे काही IFSC code आहे ते या खात्यामध्ये दिलेले आहे. डिटेल अकाउंट डिटेल दिलेली आहे. या खात्यामध्ये तुम्हाला जमा करायची आहे आणि त्यामध्ये पैसे जमा केल्याची जी काही पावती आहे ते ऑनलाईन तुम्हाला अर्जासोबत अपलोड करायची आहे. अशा पद्धतीने हे 500 रुपयाची तुम्हाला जी काही ॲप्लिकेशन फी स्वरूपात ते असणार आहे. त्यानंतर आधार संच मिळवण्याकरता अटी शर्ती पाहू शकता. एक अर्जदार केवळ एका जागेसाठी अर्ज करू शकतो. एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास त्याचे सर्व अर्ज बाद करण्यात येतील. अर्जदार ज्या मंडळामध्ये आपले सरकार सेवा केंद्र चालवत आहे त्याच महसूल मंडळात आधार केंद्रासाठी अर्ज करू शकतो. मंडळाबाहेरील अर्ज बाद करण्यात येतील. म्हणजे तुमच्या ज्या तालुक्यात तुम्ही काम करत असाल तर त्या तालुक्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तिसरा आहे, आधार संचासाठी किटसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडे DIT किंवा कोणत्याही अन्य नोंदणीकृत संस्थेकडून वितरित करण्यात आलेले दुसरा कोणताही आधार संच नसावा. जर एकापेक्षा जास्त आधार संच आढळल्यास जिल्हा प्रशासन अतिरिक्त संच जप्त करून अन्य पात्र उमेदवाराला वितरित करेल. चौथा आहे, सुपरवायझर परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजे जे आधार ऑपरेटर आणि सुपरवायझरची परीक्षा असते त्यामधली सुपरवायझर आवश्यक आहे किंवा संच मिळाल्यानंतर एका महिन्यात परीक्षा उत्तीर्ण करून प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील.
ते यांच्यासाठी ऑफ म्हणजे नंतरसुद्धा तुम्ही देऊ शकता. UIDAIच्या सर्व नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. आधार संच मंजूर झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत पोलीस कॅरेक्टर म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेटसाठी तुम्हाला अर्ज करून ते सुद्धा तुम्हाला बंधनकारक राहणार आहे. त्यानंतर 8 दिवसाच्या आत 25,000 रुपये DD सुविधा कलेक्टर nanded यांच्या नावे सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतर संच हस्तांतरित होईल. 25,000 रुपये तुम्हाला जे आहे ते डिपॉझिट ठेवायचे आहेत. त्यानंतर 8 नंबर आहे. त्यानंतर 8 नंबर आहे, 30 दिवसाच्या आत 50,000ची परफॉर्मन्स बँक गॅरंटी जमा करणे बंधनकारक राहील. त्यानंतर 9 नंबर आहे, आधार केंद्र नेमून दिलेल्या शासकीय ठिकाणीच कार्यरत असणे आवश्यक आहे. ना हरकत प्रमाणपत्र. त्यानंतर सकाळी 9:30 ते 6 वाजेपर्यंत सुरू ठेवणे बंधनकारक राहील. केंद्र दुसऱ्याच्या नावावर हस्तांतरित करता येणार नाही किंवा पत्ता बदलता येणार नाही. ऑडिओ इनेबल CCTV camera बसवणे बंधनकारक. डिजिटल पेमेंटचा वापर, रेट चार्ट आवश्यक. कागदपत्रांची यादी 1947 हेल्पडेस्क क्रमांक लावणे बंधनकारक. नोंदणी रजिस्टर व्यवस्थित ठेवणे बंधनकारक. शासकीय लाभासाठी लाभार्थ्यांचे नियमित कॅम्प करणे आवश्यक. त्यानंतर केंद्राबाबत तक्रार असल्यास शहानिशा करून केंद्र रद्द होऊ शकते व अनामत रक्कम जप्त केली जाऊ शकते. कोणता अर्ज स्वीकारायचा हे जिल्हाधिकारी, अध्यक्ष, जिल्हा आधार नियंत्रण समिती यांच्याकडे जे आहे ते अंतिम निर्णय राहणार आहे. आता आधार संच मिळवण्याकरिता निकष. महसूल मंडळामधील आपले सरकार सेवा केंद्र चालकांना आधार संच मंजुरी दिले जाईल. तथापि आपले सरकार सेवा केंद्रांच्या व्यवहाराच्या संख्येमध्ये समानता आढळल्यास सोडत पद्धतीने आधार नोंदणी संच मंजूर केला जाईल. म्हणजे आता बऱ्याच वेळेस व्यवहाराच्या संख्येमध्ये जास्त तर आपले सरकार जे काही केंद्र चालक आहेत त्यांनी अर्ज केले, दोघांनी अर्ज केले, दोघांचे जर या ठिकाणी अर्ज जर आले एका म्हणजे व्यवहाराच्या संख्येमध्ये समानता आढळल्यास दोघांचे ट्रान्झॅक्शन सारखे असेल तर अशा परिस्थितीमध्ये लकी ड्रॉ काढण्यात येईल आणि त्यांना अर्ज मंजूर केला जाईल. रिक्त जागेचा तपशील पाहू शकता. nandedसाठी 6 जागा, अर्धापूरसाठी 1 जागा, कंधारसाठी 6, लोहासाठी 3, भोकरसाठी 4, मुदखेड 1, त्यानंतर पुढचं आहे हदगाव 3, हिमायतनगर 2, किनवट 7, माहूर 3, देगलूर 5, मुखेड 5, बिलोली 4, नायगाव खैर 4, धर्माबाद 2, उमरी 3 अशा पद्धतीच्या विविध तालुक्यानुसार या ठिकाणी जागा तुम्ही पाहू शकता. आता ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल ID टाकायचा आहे, त्यानंतर एक पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे आणि रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर केल्यानंतर मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून बॅक टू लॉग इन करायचं आहे आणि तुमचं जे काही मोबाईल नंबर पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आणि तुमचे जे काही फॉर्म आहे ते कंटिन्यू करायचं आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुमचे जे काही फॉर्म आहे ऑनलाईन सबमिट होणार आहे. जे कोणी इलिजिबल होतील त्यांना जे काही सेंटर आहे ते मिळणार आहे, आधार संच किट मिळणार. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आधार केंद्रासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जे कोणी आपल्या ओळखीचे मित्र इच्छुक असतील यासाठी त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.